लाडकी बहीण योजनेअंतर्गत अत्यंत महत्त्वाची अपडेट. दहा जिल्ह्यात पैसे वाटप सुरू, तर शंभर टक्के लाडक्या बहिणींना लाभाचे वितरण होणार. ही आत्ताची सर्वात मोठी अपडेट आहे. तर त्यामध्ये मकर संक्रांतीचे बोनस एकवीसशे रुपयेसुद्धा मिळणार. तर लाडक्या बहिणींना अत्यंत आनंदाची आणि अत्यंत महत्त्वाची अपडेट. तर काही लाडक्या बहिणींना एक वीस लाख घरकुलेसुद्धा मिळणार. तर त्यामध्ये तुमचे नाव आहे आहे की नाही, त्यामध्ये तुमचा फॉर्म आहे की नाही, किंवा त्यामध्ये तुम्ही पात्र ठरणार की अपात्र ठरणार हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी तीन गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. त्या तीन गोष्टी कोणत्या? तुमच्या तीन गोष्टींपैकी त्या तुमच्या सर्व पूर्ण आहेत का? ज्या लाडक्या बहिणींच्या पूर्ण आहेत त्यांनाच घरकुले मिळणार, त्या लाडक्या बहिणींना घरकुल मिळणार नाही ज्यांचे डॉक्युमेंट अपूर्ण आहेत. लाडक्या बहिणींना आज ठीक सात वाजता सातवा हप्ता जमा होणार. त्यामध्ये तुमचे नाव आहे का? त्यामध्ये तुम्ही लाडक्या बहीण योजनेअंतर्गत बसता का? जे ला ज्या लाडक्या बहिणींचे दीड लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे त्या लाडक्या बहिणी या योजनेचा लाभ घेऊ शकत नाहीत. दुसरी गोष्ट अशी म्हणजे ज्या लाडक्या बहिणींच्या घरामध्ये चारचाकी गाडी आहे त्यासुद्धा लाडक्या बहिणी या लाभापासून लाभापासून वंचित राहणार. तर कोणत्या लाभ कोणत्या लाडक्या बहिणी या लाभाचा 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 या याचा लाभ घेणार हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासोबतच काही तासातच एकवीसशे रुप एकवीसशे रुपये रक्कम आपल्या महायुती सरकारने डी बी टी माध्यमा माध्यमाद्वारे आपल्या लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये देण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर त्यामध्ये घरकुल योजनामध्ये दोन हजार पंचवीसमध्ये लाडक्या बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला कोणते कागदपत्रे तयार ठेवायचे आहेत ते कागदपत्रे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यामध्ये तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या नावावरती लाडक्या बहिणीच्या नावावरती त्यांचा फॉर्म लाडक्या बहिणीचा मंजूर असणे अत्यंत आवश्यक. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांच्या नावावर एक गुंठा किंवा दोन गुंठे जमीन असणे अत्यंत आवश्यक. आणि ज्यांच्या ज्या लाडक्या बहिणींच्या नावावरती जमीन नाही त्यांनी काळजी करायची नाही. समजा मिस्टरांच्या नावावर असेल तर त्यांनी शंभर रुपयाच्या बॉन्डवरती संमतीपत्र देणे, संमतीपत्राद्वारे देखील आपल्याला घरकुलाचा लाभ घेता येणार आहे. तर त्यामध्ये सुद्धा अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे बघा. तर लाडक्या बहीण योजनेअंतर्गत पंधरा जिल्ह्यात पैसे वाटप होणार. तर त्या पंधरा जिल्ह्यांपैकी दहा जिल्हे महत्त्वाचे. तर आत्ताची ही सर्वात मोठी अपडेट आणि मग मोठ्या अपडेटमध्ये पत्रकार परिषदेमध्ये आपल्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी श्री देवेंद्र फड देवेंद्र फडणवीसांनी अत्यंत महत्त्वाची घोषणा केलेली आहे बा. लाडक्या बहिणींसाठी अत्यंत आनंदाची बातमी. सर राहिलेल्या सर्व लाडक्या बहिणींना आता मकर संक्रांतीचा बोनस एकवीसशे रुपये जमा होणार. ही आत्ताची सर्वात मोठी बातमी. आणि आपल्या राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी चार ते पाच दिवस एक सोबत लाभाचे वितरण होणार. त्यामध्ये तुमचा अर्ज आहे की नाही हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर कोणत्या जिल्ह्यात आणि कोणत्या बँकेत पैसे जमा होणार हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर कोणत्या जिल्ह्यात म्हणजे तुम्हाला मी जिल्ह्यांची लिस्ट देखील सांगणार आहे. तर त्यामध्ये आधार बँक सीडिंग लिंक नसेल तर लाडक्या बहिणींना पैसे जमा होणार नाहीत हे तुम्हाला मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो. नवीन फॉर्मचे काय होणार, नवीन फॉर्मचे देखील मी तुम्हाला व्हिडिओच्या लास्टमध्ये सांगणार आहे. तर चॅनलवरती नवीन असताना चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपण स्क्रीनवरती पाहू शकता महत्त्वाचे दहा जिल्हे, त्यामध्ये अहमदनगर, औरंगाबाद, जालना, बीड, परभणी, हिंगोली, लातूर, उस्मानाबाद, नांदेड, वाशिम आणि आणि अकोला हे लाडक्या बहिणींसाठी पात्र ठरलेले आजचे दहा जिल्हे आहेत पहा आणि या दहा जिल्ह्यांमध्ये लाभाचे वितरण होणार. तर त्यामध्ये तुमचा जिल्हा आहे की नाही हे तुम्ही चेक करून घेणे व ज्यांचं ज्या लाडक्या बहिणींचा जिल्हा राहिलेला आहे त्यांनी लगेच व्हिडिओ स्किप करू नका, कारण त्यांना नवीन फॉर्म कसा भरायचा किंवा तुमचा बाद झालेला फॉर्म तुम्ही कसा काढायचा हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे बा. तुम्ही जर व्हिडिओमधून स्किप केला तुम्हाला काही समजणार नाही. आता हे जे राह राहिलेले जिल्हे आहेत ठाणे, रायगड, रत्नागिरी, बीड हे हे जे राहिलेले जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांचे काय होणार? त्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा पैसे मिळणार, पण या अगोदर या सदुसष्ट लाख महिला पात्र ठरणार आहेत. या सदुसष्ट लाख महिला पात्र झाल्याच्या नंतर तुमच्या राहिलेल्या जिल्ह्यांचे नावे या लिस्टमध्ये येणार आहेत. तर माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना एकवीसशे रुपये आणि तीन L P G gas cylinder देखील मिळणार आहेत पहा. मी तुम्हाला सुरुवातीला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितले होते की लाडक्या बहिणींसाठी गिफ्ट आहे. तर गिफ्ट असे की एकवीसशे रुपये आणि तीन मोफत गॅ L P G gas cylinder हे लाडक्या बहिणींसाठी अन्नपूर्णा अन्नपूर्णा योजनेअंतर्गत मोफत ठेवलेले आहे बघा. तर त्यासाठी पात्रता व अटी काय? तर त्यासाठी पात्रतामध्ये नंबर एक म्हणजे लाडक्या बहिणीच्या नावे उज्ज्वला गॅसचे कनेक्शन असणे अत्यंत आवश्यक. जर पुरुषाच्या नावे गॅस असेल तर त्यांनी गॅस एजन्सीवरती जाऊन तो आपल्या लाडक्या बहिणीच्या नावे पुरुषांनी करून टाकावा. म्हणजे त्यांच्या घरातल्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांच्या अकाउंट नावावरती तो लाडक्या बहिणीचे गॅसचे खाते किंवा गॅसचे कनेक्शन त्यांच्या नावावरती करून घेणे बघा. ही अत्यंत आनंदाची बातमी आहे. आणि अत्यंत आनंदाच्या बातमीमध्ये आणखी एक आनंदाची बातमी अशी की घरकुलेसुद्धा मंजूर होणार आहेत पहा. ही आताची सर्वात मोठी आपल्या बातमी महायुती सरकारने घेतलेली आहे आणि या महायुती सरकारने हे अत्यंत महत्त्वाचे पाऊल उचलले आहे बघा. तर हे सरकार देणार नाही तर हे सरकार हे सरकार सॉरी हे सरकार घेणार नाही तर हे सरकार देणार आहे. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत काही बदल आणि काही निकष ठेवलेले आहेत. तर या लाडक्या बहिणी योजनेसाठी अपात्र ठरणार आहेत. तर त्या कोणत्या, तर मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यामध्ये पहिले की म्हणजे ज्यांना ज्या लाडक्या बहिणींची दीड लाखापेक्षा उत्पन्न जास्त गेलेले आहेत अशा लाडक्या बहिणी त्या लाभापासून वंचित राहणार. अडीच लाखाच्या वर उत्पन्न गेले सर तर त्या लाभ लाभार्थी पात्र ठरणार नाहीत. आणि घरात चार चाकी चार चाकी गाडी असेल तर त्या लाभापासून वंचित राह वंचित राहणार. आणि आंतरराज्यीय म्हणजे बाहेर बाहेरून केलेला विवाह आणि त्या महिलांनी पैसे उचलले त्या लाडक्या बहिणीचा सुद्धा अर्ज पा अपात्र ठे ठरण्यात येणार आहेत बघा, म्हणजे अपात्र केला जाणार आहे. आणि आधार कार्डवरती समजा नाव एक असेल आणि बँकेत आपल्या पासबुकवरती नाव एक असेल तर ते सुद्धा सर्व लाडक्या बहिणींचे अर्ज म्हणजे रिजेक्ट करण्यात येणार आहेत. तर नवीन फॉर्मचे काय होणार? तर नवीन फॉर्म देखील भरायचे सुरू होणार आहे पहा. तर W W W dot com मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण डॉट पोर्टल या पोर्टलवरती जाऊन राहिलेल्या सर्व लाडक्या बहिणींनी नवीन अर्ज करायचे आहेत. म्हणजे नवीन अर्ज कोणी करायचे? तर नवीन अर्ज म्हणजे ज्यांचे वय आता एकवीस प्लस झालेले आहे अशा सर्व लाडक्या बहिणींनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण डॉट कॉम या वेबसाईटवरती जाऊन नवीन अर्ज करणे. तर चॅनलवरती नवीन असताल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका. धन्यवाद.